मजुरीचा खर्च मनरेगातून अदा होणार, कृषीमंत्र्यांची महत्त्वपूर्ण माहिती. उत्पादन खर्च कमी करण्यासाठी समितीची नियुक्ती करणार असल्याचे सांगितले. राज्यातील शेतकऱ्यांचा शेती पिकांवरील होणारा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी मजुरीवर होणाऱ्या खर्चापैकी पन्नास टक्के खर्च मनरेगा योजनेमधून अदा करण्यासंदर्भात अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन करण्यात येईल. तसेच या समितीने केलेल्या शिफारशी विचारात घेऊन मजुरीच्या खर्चाचा मनरेगामध्ये समावेश करण्याबाबत राज्य शासनामार्फत केंद्र शासनास प्रस्ताव सादर करण्यात येईल, असे आश्वासन कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी संघटनांच्या बैठकीत दिले. त्यामुळे कोकाटे यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतीमधील मजुरीचा खर्च मनरेगा योजनेतून देणे होईल का, याबाबत आता शेतकरी संघटनाकडून सवाल उपस्थित होत आहेत. शेतकरी कर्जमाफीसह इतर शेती प्रश्नांबाबत चर्चा करण्यासाठी गुरुवारी राज्यातील विविध शेतकरी संघटनांची मंत्री कोकाटे यांच्यासोबत मंत्रालयात बैठक पार पडली. या बैठकीस प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी ललित पाटील, अर्जुन बोराडे, प्रकाश शिंदे तसेच कृषी, सहकार व पणन विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्जवसुलीला तीन महिन्यांसाठी तोंडी स्थगिती देण्यात आली असून लवकरच त्याबाबतचे लेखी आदेश काढणार असल्याची माहिती कोकाटे यांनी बैठकीत दिली. राज्यातून मोठ्या प्रमाणात निर्यात होणाऱ्या कांदा, केळी, द्राक्ष अशा पिकांच्या प्रश्नांबाबत केंद्रीय वाणिज्य मंत्री व केंद्रीय कृषी मंत्री यांच्यासमवेत बैठक घेण्यात येईल. शेतकऱ्यांना केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचा सहजरित्या लाभ मिळण्यासाठी ॲग्रिस्टॅक ही डिजिटल प्रणाली संपूर्ण राज्यात प्रभावीपणे राबवण्यात येईल. कर्जमाफीचा विषय मंत्रिमंडळ बैठकीत बैठकीत बच्चू कडू यांच्यासह शेतकरी संघटनाच्या प्रतिनिधींनी विधानसभा निवडणूक काळात सरकारने शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाचा मुद्दा उपस्थित करत कर्जमाफीची तारीख जाहीर करण्याची मागणी लावून धरली. त्यावर शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी आपण सकारात्मक असून आगामी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय मांडणार असल्याचे सांगत कोकाटे यांनी शेतकऱ्यांना आश्वस्त केले. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.